उद्याच्या सुखासाठी आज थोडा त्रास सहन करावा लागतोच. त्या दिवसापासून मी तुझ्यावर जरा जास्तच प्रेम केलंय जेव्हा मला समजलं की तू माझी नाही होणार. ज्यांच्याकडं ऑप्शन असतात ना त्यांना कुणाच्या भावनेची कदर नसते. कुणाकडून इतक्या पण अपेक्षा ठेवू नका की दरवेळेस आपल्याला आपलाच अपमान झाल्यासारखं वाटेल. थोडंफार तर मी पण कमावले. एका कोहिनूरसारख्या मुलीला माझी मैत्रीण बनवलंय. आनंद कुठं सापडत नाही, तो निर्माण करावा लागतो. पोरगी अशी निवडा की आपल्या अडचणीत मंदिरात जावी, दुसऱ्या पोराजवळ नाही. सहन करायची सवय झाली की दुःख कुणाला सांगायची इच्छा होत नाही. आपण कुणासाठी इतके पण महत्त्वाचे नसतो जितके आपण स्वतःला समजतो. अचानक होणाऱ्या प्रत्येक बदलामागे काहीतरी खोल कारण असतं. घरचे नाही ऐकणार या वाक्यानेच खूप जणांचं प्रेम अपूर्ण राहतंय. ज्यांना बदलायचं होतं ते बदलून गेले. आम्ही कालही तेच होतो आणि आजही तेच आहोत. कधीकधी जबाबदारीमुळं आयुष्य जगायचं राहूनच जातं. सुख स्वतःमध्ये शोधा, दुसऱ्यांजवळ शोधत बसाल तर स्वतःला नेहमी एकटं बघाल. प्रेमाचा संबंध वयाशी नसतोच. आवडती व्यक्ती प्रत्येक वयात सुंदर दिसते. प्रेम जर शरीरावर असतं ना तर तुझ्यासाठी रडलो नसतो, समजलं ना? खरंच खूप अवघड असतं आपल्या आवडत्या व्यक्तीपासून लांब राहणं. कुणी किती पण सुंदर असू द्या, मला तर माझी राणीच पाहिजे. आवड ही चांगलीच असते, पण आवडलेली प्रत्येक व्यक्ती ही आपल्यासाठीच नसते. श्रीमंतीमुळं अनेक मुली चुकीच्या घरात गेल्या आणि सौंदर्यामुळं अनेक पुरुषांनी चुकीच्या मुलीशी लग्न केलं. श्रीमंती आणि सौंदर्य नेहमीच सुख देत नाही. आपण सगळ्यांनाच आपलं समजतो, पण प्रत्यक्षात आपलं कोणीच नसतं. नसलेल्या गोष्टींपेक्षा असलेल्या गोष्टींचा आनंद घ्या. एक्झाम्पल, चंद्रापेक्षा अर्धचंद्र हा अधिक सुंदर दिसतो. मुलांना नेहमी सुंदर मुली नाही तर त्यांना स्वतःपेक्षा जास्त समजून घेईल अशी मुलगी पाहिजे असते. प्रेम एकदाच करायचं, पण असं करायचं की त्या व्यक्तीला विसरता विसरता आयुष्य संपून गेलं पाहिजे. मागे वळून बघितलं तर आता वाटतंय आयुष्य उगाच काही गोष्टींमुळं वाया गेलं. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त ते होत असताना सहन होत नाही. नातं टिकवायचं असेल तर जिंकण्याचा हट्ट सोडावा लागतो. कधीकधी माफी मागणं ही कमजोरी नसते, ती नातं वाचवण्याची ताकद असते. सगळं जग सांगूनही कोणी आपल्याला समजून घेत नसेल ना तर आपण चुकीचेच असलेलं बरं. शेवटी आम्ही दोघे पण खोटारडे निघालो. ती पण खुश आहे आणि मी पण मेलो नाही. दोघांकडं समजूतदारपणा असला की नातं शेवटपर्यंत टिकतं. प्रेम करतोय म्हणून अजून वाट बघतोय. टाइमपास करत असतो तर कधीच विसरलो असतो.
जे एकनिष्ठ असतात ते प्रत्येकासाठी वेडे नसतात. प्रेम नाही तर माझा जीव आहेस तू बाळा.